ओम नमः शिवाय. मित्रांनो, लग्न झालेल्या एका मुलीचा संसार वाचवण्यासाठी आपल्या आईने एक भन्नाट युक्ती सुचवली. या व्हिडिओमध्ये आपण तेच ऐकणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. लग्न झालेल्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी आईने केली एक भन्नाट युक्ती. कारण लग्न झाल्यावर चौथ्या दिवशीच लतिका तिच्या सासरीहून माहेरी परत आली होती आणि आईला हट्ट धरून बसली होती की मला त्या मुलासोबत राहायचं नाही, मला त्या मुलासोबत संसार करायचा नाही. परंतु आईला आता मात्र प्रश्न पडला होता. लतिकाने तर लव्ह मॅरेज केलं होतं आणि तरीही लग्न झाल्याच्या काही दिवसातच तिला त्या मुलासोबत घटस्फोट का घ्यायचा आहे? त्याचं कारण तिने जाणून घेऊन आपल्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी अशी काही भन्नाट युक्ती केली आहे, ती आपण पुढे कहाणीतच ऐकूया. रचना वरवर शांतपणे घरकाम आटपत असली तरी तिच्या मनात प्रचंड वादळ गोंगावत होते. तिच्या मनात सतत हेच विचार यायचे की आता माझ्या मुलीचे कसे होईल. तरी देखील तिच्या ओठांवर नेहमीच हसू ठेवून ती वावरत होती. तिच्या एकुलत्या एक लाडक्या लेकीच्या त्यातून अगदी तेवढ्यातच लग्न झालेल्या लेकीच्या आयुष्यात आलेल्या ह्या भूकंपानं मनातून तीसुद्धा हादरलीच होती. फक्त नवरा आणि लेक यांना काही कळू नये म्हणून हास्याचा मुखवटा घालून ती घरात वावरत होती. रचनाने अलीकडेच पेपरला वाच रचनाने अलीकडेच पेपरला वाचलं होतं, मधुचंद्राहून परतल्याबरोबर नवविवाहित जोडपी सरळ घटस्फोटाचीच मागणी करतात. अशा तऱ्हेच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. खरं तर मधुचंद्राला गेल्यावर जेव्हा दोघांचं सतत एकमेकांबरोबर असतात तेव्हा त्यांना एकमेकांच्या गुणदोषांची जाणीव होते. मुलांमध्ये तशीही सहनशीलता कमी असते, पण समाजानं ते गृहीत धरलं. समजुतीचं, तडजोडीची अपेक्षा अर्थातच वधूकडून जास्त असते. पण आता बदललेल्या काळात मुलीही तेवढ्याच असहनशील अन तापटपणे वागू लागल्या आहेत. प्रत्येक क्षेत्रात त्या पुरुषाची बरोबरी करतात, प्रसंगी अधिक चांगला परफॉर्मन्स देतात. तर मग त्यांनी तडजोड का म्हणून करायची? पेपरला असं वाचणं आणि आपल्याच घरात असं काही घडणं यात फार फरक असतो. रचनाला त्यामुळेच धक्का बसला होता. तिनं अन सुधीरनं खूप थाटात आणि धूमधडाक्यानं आपल्या एकुलत्या एका मुलीचं लग्न करून दिलं होतं. सगळं अगदी रीतसर विधिवत केलं होतं. किती पाहुणे, नातलग, इष्टमित्र, परिचित लग्नाला आले होते. व्याही देखील तोलामोलाचे होते. लतिका आणि मोहित जवळजवळ एक वर्ष कोर्टशिपमध्ये होते. त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली गेली. संगीत, मेहंदी, प्रत्येक प्रसंगाला नामवंत बँड आणि गाणारी मंडळी बोलवलेली होती.
लग्नालाही प्रत्येक क्षेत्रातील मोठमोठी मंडळी हजर होती. लतिका अन मोहित खूप आनंदात होते. लेटेस्ट डिझाईनचे पोशाख, दागिने, जेवायला पारंपरिक आणि परदेशी असे मिळून शंभर एक पदार्थ, काही म्हणता काही उणीव नव्हती त्या समारंभात. मधुचंद्राचा कार्यक्रमही चांगला वीस दिवसाचा होता. एकविसाव्या दिवशी लेक अन जावयाला घ्यायला सुधीर अन रचना भला मोठा फुलांचा गुच्छ घेऊन एअरपोर्टला पोचले. विवाह सौख्याच्या तेजानं उजळलेले लेक जावयाचे चेहरे बघायला ती दोघं आतुर होती. फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर त्यांचे दोघांचे प्रेमसागरात डुबत असणारे सेल्फी अन फोटो बघून आई बाप सुखावले होते. पण एअरपोर्टवर आईबाबांना मिठी मारून झाल्यावर लतिकानं ड्रायव्हरला सांगितलं की तिची बॅग आईबाबांच्या गाडीत ठेव. मोहित बिचारा सासू सासऱ्यांना न भेटताच दुसऱ्या वाटेनं निघून गेला. चकित झालेल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करून लतिका सरळ कारमध्ये जाऊन बसली. हळूहळू सगळी परिस्थिती रचना आणि सुधीरच्याही ध्यानात आली. रचनानं ऐकूनच परिस्थितीची सूत्र आपल्या ताब्यात घेऊन सुधीरला शांत राहण्यास सांगितलं. घरातलं वातावरण आनंदी व प्रसन्न राहील याकडे ती विशेष लक्ष देत होती. पूर्वीच्या काळी एकदा सासरी गेलेली मुलगी प्राण गेला तरी परतून माहेरी येत नसे. पण आजचा काळ तसा नसला तरी लग्नसंबंध म्हणजे धक्का लागताच कोलमडून पडेल असं तकलादू नातं नसतंच. लतिका मोकळेपणानं काहीच सांगत बोलत नव्हती. गप्प गप्प बसून असायची. रचनाला फार वाईट वाटायचं. लतिका, मोहितचा फोन आहे तुझ्यासाठी. तो विचारतोय तुझा मोबाईल बंद का आहे? रचनानं सांगितल्यावरही लतिका गप्पच होती. फोन जवळ गेली, काहीतरी बोलली. फोन जागेवर ठेवला आणि पुन्हा येऊन आपलं पुस्तक घेऊन बसली. रचनानं ठरवलं आज लेकीशी मोकळेपणानं बोलायचं. सगळं नाही तरी थोडं बहुत तरी कळायला हवं. काय बिनसलंय दोघांमध्ये. असेल काहीतरी थोडंसं कारण ज्याचा तिच्या हट्टी लाडोबा लेकीने उगीचच इश्यू केला असेल. काय झालंय लतिका, तू का नाराज आहेस मोहितवर? अगं आता नवा संसार सुरू करायचाय तुम्हाला आणि इतक्यात तुम्ही दोघं वेगवेगळी झालात. अगं मी आणि मोहित ना अजिबातच कम्फर्टेबल नाही आहोत. त्याला माझ्या भावनांची किंमतच नाही. मग मी तरी त्याची का पर्वा करू आणि मी त्याला का सहन करू? अगं बारीक सारीक विनोदही त्याला कळत नाहीत. एकदम चिडतो. मी माझ्या मित्रांबद्दल बोललेलं त्याला आवडत नाही. लग्नापूर्वी मला वाटायचं तो माझ्या बाबतीत फार पझेसिव्ह आहे म्हणून तो असं वागतो. आणि तो आता आला माझ्या आयुष्यात तर मी माझे जुने मित्र त्याच्यासाठी सोडून द्यायचे का? त्याला फक्त त्याच्या कुटुंबाचीच काळजी आहे. हनीमून कसला, त्याच्या कुटुंबात मी सेटल होण्यासाठी कसं वागावं याचं ट्रेनिंगच दिलं त्यानं.
फोनवरही म्हणाला, मी समजून घ्यायला हवं, थोडी तडजोड करायला हवी. लतिकाच्या बोलण्यातून एक गोष्ट तर अगदी स्पष्टपणे कळत होती की मोहितला हे लग्न टिकवायचं होतं. त्याला लतिका त्याच्याजवळ हवी होती. खरं तर लतिका आणि तिची आई रचना ह्या दोघी मायलेकीच्या नात्यापेक्षाही मैत्रिणी अधिक होत्या. म्हणूनच तर लतिकानं आपलं मन तिच्यापाशी मोकळं केलं होतं. आता आई म्हणून रचनानं आपली जबाबदारी सिद्ध करायची होती. एकुलत्या एका लाडक्या लेकीला सासरच्या घरी नांदायला पाठवायचं आणि तिचं वैवाहिक आयुष्य सुखी होईल असं काही करायला हवं. खरं तर वर्षभराच्या कोर्टशिपच्या काळात लतिका आणि मोहित एकमेकांसोबत खूपच सुखी होते. याचा अर्थ एवढाच की आता जे काही घडतंय ते खूपच तात्पुरत्या वेळेसाठी आहे. कुठलंही नातं स्थिर होण्यासाठी आणि अशा उचक्या लागतातच. नातं नेहमी विश्वासावर टिकून असतं. विश्वासाचं पाणी मिळालं की ह्या उचक्या थांबतातच. अनुभवानं परिपक्व झालेल्या रचनाला एवढं माहीत होतं की नात्यातला दुरावा पटकन मिटवायला हवा, नाहीतर नातं दुभंगत जातं. आणि ते काम दोघांनी मिळून करायचं असतं. तक्रारी किरकोळ आहेत, तोवर हा विषय संपायला हवा. रचनानं लतिकाला समजावण्याचा प्रयत्न केला. हे बघ बाळा, लग्न म्हणजे बाहुला बाहुलीचा खेळ नाही. तुझी बाहुली घेऊन तू मैत्रिणींकडे गेलीस, तिच्या बाहुल्यासोबत तुझ्या बाहुलीचं लग्न झालं, खेळ संपला, पार्टी संपली आणि तू तुझ्या बाहुलीला घेऊन घरी परतलीस. असं खऱ्या आयुष्यात घडत नाही. एकदा लग्न झालं की मुलीला सासरीच राहावं लागतं. तिथल्या माणसांमध्ये मिळून मिसळून त्यांना आपलंसं करावं लागतं. प्रत्येक विवाहित मुलीला ह्या संक्रमणातून जावंच लागतं. प्लीज ममा, हे असलं काहीतरी भंकस तुझ्या तोंडी शोभत नाही. तू इतकी जुनाट विचारांची कधीपासून झालीस? मी काही शोभेची बाहुली नाही, जिवंत मुलगी आहे. मला माझ्या भावना आहेत की नाही? लतिका काही समजून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हती. तेव्हा रचनानं ठरवलं, आधी मोहितला भेटून त्याच्याशी नीट मोकळेपणानं बोलूयात. प्रथम दोघांनाही अवघडल्यासारखं झालंच होतं, पण रचनानंच पुढाकार घेत कोंडी फोडली. हे बघ मोहित, नात्यानं तरी तू आमचा जावई असलास तरी आमच्या मुलासारखाच आहे. सध्या तू आणि लतिका दोघंही तणावात आहात. ह्या परिस्थितीतून आपल्याला लवकर बाहेर पडलं पाहिजे. मी अजून फक्त लतिकाचीच बाजू ऐकली आहे, तुझ्या बाजूही मला समजून घ्यायच्या आहेत. तेव्हा तू हातचं काहीही न राखता तुझं मन मोकळं कर. तुझा प्रॉब्लेम कळला तर सोल्युशन शोधणं सोपं होईल. ममा, तुम्हीच सांगा, ज्या गोष्टी मी पूर्वीच लतिकाला स्पष्टपणे सांगितल्या होत्या त्याच पुन्हा पुन्हा विचारण्यात काही अर्थ आहे का? लतिकाला ठाऊक आहे आमच्या घरात तुमच्या एवढं पार्टी कल्चर नाहीये. आधीपासून मी तिला याची कल्पना दिली होती. अजून आमच्या घरात जेमतेम आठ दिवस लग्नानंतर राहिली ती तरी तेवढ्या वेळात आपण पार्टीला जाणार नाही, त्या पार्टीलाही जाणार नाही यावर ती चिडचिड करते.
आमच्या घरात अजूनही थोडं जुनं वातावरण आहे. घरात आजी आहे, आई बाबा, दोघं भाऊ, दोघी वहिनी असं एकत्र कुटुंब आहे. हे सगळंही तिला कोर्टशिपच्या काळात ठाऊक होतंच ना. लग्नानंतर काही दिवस तुला आजी अन आईला सांभाळून घ्यावं लागेल. नंतर तर मी यू एससाठी प्रयत्न करतोय, आपण तिकडंच जाऊ. बहुधा हेही तिला सांगून झालं होतं. तेव्हा तिनं होकार दिला होता. आणि आता मी माझ्या मर्जीनंच जगणार असा ताठर पवित्रा घेतीये. बरं, घरात असं काय करायचंय? सकाळी उठल्यावर मोठ्यांच्या पाया पडायचं, स्वयंपाक काय करायचा या बाबतीत फक्त सल्ला घ्यायचा, बाहेर जायचं झालं तर त्यांना आधी सांगून ठेवायचं. यात जगावेगळं किंवा टॉर्चर होईल असं काय आहे? हे तर अगदी साधे संस्कार आहेत. कुठल्याही मुलीला ते माहीत असावेत किंवा सून म्हणून तिनं ते स्वीकारावेत. माझ्या घरातल्या माझ्या दोघी मोठ्या वहिनीही उच्चशिक्षित आणि समाजात प्रतिष्ठा असलेल्या श्रीमंत कुटुंबातून आलेल्या आहेत. त्याही हे सगळं करतात. मग लतिकाला त्यात काय कमीपणा वाटतो तेच मला कळत नाही. रचना विचारात पडली. मोहितही म्हणतोय, लतिकाही म्हणतीये आम्ही कम्पॅटेबल नाही म्हणजे नेमकं काय? कम्पॅटिबिलिटी म्हणजे काय असतं? प्रत्येक लग्नात तडजोड करावीच लागते. रचना विचारात पडली. प्रत्येक लग्नात तडजोड करावीच लागते. थोडाफार त्यागही करावाच लागतो. एकाच घरात जन्माला आलेल्या बहीण भावातही मतभेद, विचारभिन्नता असतेच. त्यांच्यात भांडणं होतात, पण त्या नात्यात घटस्फोट नसतो. पती पत्नी मात्र फटाक दिशी घटस्फोट घेऊन नातं संपवायला बघतात. मोहितच्या एकूण बोलण्यावरून त्याचं लतिकाविषयीचं प्रेम कळतंय. खरं सांगतो ममा, लतिका खूप चांगली मुलगी आहे. माझ्या आईबाबांनाही ती खूप आवडते. पण तिचा हट्टीपणा आणि अहंकार फार जास्त आहे. मला मान्य आहे की ती एकुलती एक आहे, फार श्रीमंतीत आणि लाडात वाढलीये. पण लग्नानंतर ती एक जबाबदार पत्नी आणि चांगली सून होईल असं मला वाटलं होतं. तिथंच चूक झाली. मीही तिला समजून घ्यायला कदाचित कमी पडत असेन. पण आपसात मोकळेपणानं बोलल्याशिवाय सुसंवाद कसा स्थापित होणार? मोहितच्या बोलण्यातला समंजसपणा आणि प्रामाणिकपणा रचनाला खूपच भावला. रचना घरी पोहोचली तेव्हा लतिका सोफ्यावर लोळत फोनवर मैत्रिणीशी बोलत होती. वेफर्सचं भलं मोठं पाकीट तिनं निम्म्याहून अधिक संपवलेलं होतं. एरवी स्वतःच्या फिगरबद्दल जागृत असणारी लतिका टेन्शन आलं की बकाबका खात सुटते. तडस लागेपर्यंत खाल्लं की मग ती थोडी रिलॅक्स होते. म्हणजे मोहितही टेन्स आहे आणि त्याच्यापासून दूर राहून लतिकाही टेन्स आहेच. दोघांमधल्या अहंकाराच्या भिंतीला भगदाड पाडायची जबाबदारी आई म्हणून रचनानं घेतलीय. प्रत्येक लढाई जिंकलीच पाहिजे असं नसतं, तर हरण्यातून धडा घेणं महत्त्वाचं असतं. नातं तुटण्यातून निर्माण झालेला निराशेचा अंधार घर किंवा कुटुंबच नाही तर संपूर्ण आयुष्याला ग्रासून टाकतो. रचना असं होऊ देणार नाही. तिला तिच्या लेकीचं आयुष्य प्रेम आणि समंजसपणा उजळलेला बघायचा आहे. अगं, आम्ही भांडलो आणि मी आईच्याच घरी आले काय? तुला ही बातमी सोनलनं दिली?
तिला कोणी सांगितलं? अगं मी तसा विचार करतेय. मोहितशी लग्न करण्याचा माझा निर्णय मला वाटतं चुकीचा आहे. फोनवर बोलण्यात गर्क असलेल्या लतिकाला आई आल्याचं कळलंच नाही. ती बोलतच होती. रचनाच्या मनात आलं, आपणही मुलीला सासरी पाठवायचं आहे ह्या दृष्टीनं तिला पुरेसे संस्कार दिले नाहीत. कदाचित ती निभवून घेईल असं आपल्याला वाटलं असावं. लग्नाच्या सुरुवातीला मुली खूपच हळव्या असतात. अगदी नव्या वातावरणात नवी माणसं, नवे आचार विचार यात रुळायला त्यांना वेळ हवाच असतो. खरं तर मुलीच्या आईनं मुलीला हे सगळं समजावणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच मुलाच्या आईनंही मुलाला समजावून सांगायला हवं की बाबा रे, वेगळ्या वातावरणातून आलेली मुलगी हळूहळू घरात रुळेल, तोवर तूही तिला सांभाळून घे. प्रत्येक गोष्टची सक्ती करू नकोस. ती अधिकाधिक कम्फर्टेबल कशी राहील ते बघ. अशा प्रयत्नांनीच पती पत्नीतलं नातं दृढ होतं. त्यांच्यात अधिक सलोखा निर्माण होतो. पतीनं दिलेलं सहकार्य पत्नी कायम लक्षात ठेवते. नाही गं, माझी आई खूप समजून घेते मला. मला वाटतं की ती ह्या बाबतीतही माझीच बाजू उचलून धरेल. लतिकानं अगदी आत्मविश्वासानं मैत्रिणीला सांगितलं. शांतपणे लेकीजवळ सोफ्यावर बसत रचनानं म्हटलं, बाळा, तू जो काही निर्णय घेशील त्याला माझा पाठिंबाच असेल. इतकी वर्ष प्रत्येक गोष्ट तुझ्या मर्जीनं, तुझ्या आवडीनुसार झाली आहेत. तशीच पुढेही होईल. तुझं लग्न आम्ही आधुनिक पद्धतीने केलं तर पुढेही सगळं त्याच इतमानानं करू. तुला मोहितशी लग्न केल्याचा पश्चाताप होतोय ना, तर मग घे घटस्फोट अन हो मोकळी. रचना मायेनं बोलत होती अन बारकाईनं लतिकाच्या ऐकून प्रतिक्रियेकडेही बघत होती. तिच्या ह्या सडेतोड बोलण्यावर लतिकाची जी प्रतिक्रिया होती ती तिला अपेक्षित अशीच होती. लतिकाचे डोळे विस्फारले अन तोंडाचा आ वासला. तिनं विचारलं, मोहितला सोडू? हो गं बाळा, सोड मोहितला. नको असलेल्या नात्याचं ओझं वाहू नये. माझ्या माहितीतला एक मुलगा आहे चांगला. चांगलाच फॅशनेबल, श्रीमंत, एकुलता एक, सतत पार्ट्या, पिकनिक, म्हणजे तुला हवं तसंच सगळं. खरं तर आम्ही तोच तुझ्यासाठी बघितला होता, पण तू मोहितच्या प्रेमात होतीस म्हणून विषयच काढला नाही. रचना प्रेमळपणे म्हणाली. रचनाचं बोलणं ऐकून आनंदित होण्याऐवजी ती दुखावल्यासारखी झाली. चकित नजरेनं आईकडे बघत काही बोलणार त्याआधीच रचनानं पुढचा बॉम्बगोळा टाकला. म्युच्युअल डायव्होर्समध्ये फार वेळ लागत नाही. लग्न टिकलं त्यापेक्षाही कमी वेळात तुला डायव्होर्स मिळेल. तरी मला कळत नव्हतं वर्षभर तू कोर्टशिप कशी केलीस मोहितबरोबर. चला तर, तुझा एक महत्त्वाचा निर्णय घेऊन झालाय. मला एका पार्टीला जायचंय, आधीच उशीर झालाय.
रचना पर्स उचलून निघूनही गेली. आईचं असं निघून जाणं लतिकाला फारच खटकलं. आपल्या लेकीची ह्या क्षणाची मनस्थिती काय आहे आईला कळत नव्हती का? अशा वेळी पार्टीला जाणं गरजेचं होतं का? पार्ट्यांना जायला तर लतिकालाही आवडतं. लग्नानंतर तिच्या सासरच्या घरी सत्यनारायण होता. लग्नाचे सगळे विधी, रिसेप्शन अन पूजेत तीन तास बसून नाजूक लतिका अगदी थकून गेली होती. तिचं डोकं सडकून दुखत होतं. घरी प्रसादाला अन नव्या सुनेला बघायला इतके लोक आले होते. सासूबाई मात्र शांतपणे खंबीर आवाजात म्हणाल्या, आमच्या लतिकाचं डोकं दुखतंय, फार दगदग झालीये गेले दोन दिवस. ती झोपली आता. तुम्ही राग मानू नका, समजून घ्या. तीर्थप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. लग्नाचा व्हिडिओ स्क्रीनवर येतोच आहे. फोटोतीलच सून आता बघा. लतिकाच्या वतीनं मी तुमची क्षमा मागते. लोकांनीही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रसाद व इतर अनेक पदार्थ मनापासून खाऊन लोक घरी गेले. लतिकाची सासू तिच्या खोलीत तिची काळजी घेत बसून होती. रात्री उशिरा झोपलेली लतिका सकाळी अर्थातच उशिरा उठली. आई त्यावेळी घरात नव्हती. लतिकानं तिला फोन केला. आईनं फोन उचललाच नाही. नंतर काही वेळानं तिचा मेसेज आला, तुझे पप्पा कामासाठी दुबईला गेले आहेत, म्हणून आज मी माझ्या भावाकडे म्हणजे तुझ्या मामाकडे आले. चार दिवस इथंच राहणार आहे. लतिकाला कळेना आईला आत्ताच मामाकडे कशाला राहायला हवंय. तिनं आईला मेसेज टाकला, लगेच घरी परत ये. त्यावर आईनं उलट मेसेज दिला, प्रत्येकाला आपलं आयुष्य आपल्या पद्धतीनं जगण्याचा हक्क आहे बाळा. तुझ्या घटस्फोटाच्या निर्णयात मी भक्कम तुझ्या पाठीशी आहे. मी चार दिवस माझ्या भावाकडे राहिले तर तुला काय त्रास होतोय? घरी सकू आजी आहे, मीनाताई आहेत. सगळे लोक तुझ्या खाण्यापिण्याची, कपड्यांची काळजी घेतायत. तू आनंदात राहा. तुझ्या मित्रमैत्रिणींकडे जा. त्या चार दिवसात लतिका वैतागली. तिच्या सगळ्याच मित्रमैत्रिणींमध्ये तिच्या डिव्होर्सची चर्चा चालू होती. त्यातून विशेष म्हणजे वर्षभर कोर्टशिप झाल्यावर यांच्या हनीमूनमध्ये असं काय घडलं की एकदम डिव्होर्सचीच वेळ आली. तिला पार्टीत तोच अनुभव आला. सिनेमाला यायला मित्राला वेळ नव्हता. शॉपिंगला जायला मैत्रिणी मोकळ्या नव्हत्या. लतिकाला लक्षात आलं की खरंच लग्नानंतर मुलीचं आयुष्य बदलतं, नाती बदलतात, मित्रमैत्रिणींचाही दृष्टिकोन बदलतो, त्यांच्या प्रतिक्रियाही बदलतात. लग्न म्हणजे गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे, तो पोरखेळ नाही. विचारपूर्वक पाऊल उचलायला हवं. तिनं मोहितचा नंबर फिरवला आणि पलीकडून तो उत्साहाने म्हणाला, हं बोल, कशी आहेस, कसा आहेस तू? त्याच्या मनातलं प्रेम एकदम उफाळून आलं. फार दिवस झाले, तुझी खूप आठवण येते, आपण भेटूयात. तिलाही ते जाणवलं. एकदम मोकळेपणानं म्हणाली, मी आज पाच वाजता तुला तिथंच भेटते. लग्नाआधी नेहमी आपण जिथं भेटत असू तिथंच. मोहितनं म्हटलं, मोहितनं आपण होऊन पुढाकार घेतल्यानं लतिकाला खूप बरं वाटलं. आज कितीतरी दिवसांनी तिला असं प्रसन्न आणि हलकं हलकं वाटत होतं. मधल्या काही दिवसात मनावर सतत ताण जाणवायचा, विनाकारण चिडचिड व्हायची. आज मात्र मनात फक्त प्रेम आणि प्रेमच होतं. या क्षणी तिचा कुणावर राग नव्हता, कुणाविषयी तक्रार नव्हती. वेळेवर कॅफेत पोहोचण्यासाठी ती आवरू लागली. तेवढ्यात माहेरी गेलेली तिची आई घरी परतली. ती खूपच आनंदात होती. लतिका, एक छान बातमी आहे. मी ज्या मुलाबद्दल तुला बोलले होते ना, तो आजच रात्री जेवायला येतोय आपल्याकडे. तू घरीच राहा, तुला आवडेल तो. तुम्ही एकमेकांना पसंत केलं की आपण मोहितच्या डायव्होर्सचंही बघू आणि मग हे लग्न आणखी धुमधडाक्यात करू. रचनाचं बोलणं ऐकून लतिका हतबद्ध झाली. मोहितवर ती रुसली होती. वैतागून तिनं डिवोर्सबद्दल म्हटलंही होतं, पण मनातून तिला मोहित हवाच होता. डिवोर्स तिच्या जिभेनं म्हटलं होतं, मन अन मेंदू त्यासाठी कधीच तयार नव्हते. या क्षणी तिला फार प्रकर्षानं याची जाणीव झाली होती. आता तर ती मोहितलाच भेटायला निघाली आहे. पण आईची चूक नाहीये, ती तर लतिकाच्याच निर्णयाला पाठिंबा देत आहे. आई, इतकी घाई का करते आहेस? जेव्हा घटस्फोट व्हायचं नक्की होईल तेव्हा मी सांगेन तुला. आता मी बाहेर निघाले, जरा घाईत आहे. लतिकानं म्हटलं, हे बघ बाळा, प्रत्येक वेळी तुझ्या इच्छेनं सर्व गोष्टी घडतील. सगळ्यांनी तुझं ऐकायचं असं नाही चालणार. नेहमीच्या प्रेमळ आवाजात बोलत नव्हती रचना. चांगलाच कडक आवाज होता तिचा. तुला मोहितशी लग्न करायचं होतं, आम्ही करून दिलं. ज्या पद्धतीनं जे जे हवं तसंच लग्न झालं. तुझ्या इच्छेप्रमाणे वीस दिवसांचा हनीमून प्रोग्रॅम तुला गिफ्ट केला. आता तिथून परत आल्यावर तूच डिवोर्सबद्दल बोललीस. चला, तेही आम्ही समजून घेतलं. आता डिवोर्स घे, दुसरं लग्न कर आणि संसार थाट. आम्हालाही किती लोकांच्या किती प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात. लेकीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव बघत होती रचना. अपेक्षित तो परिणाम होतोय हे तिच्या लक्षात आलं. लतिकाही समजून चुकली की जो काही निर्णय घ्यायचाय तो तिला आजच घ्यायला हवा. आता थोड्याच वेळात मोहित भेटतोय आणि रात्री तो दुसरा मुलगा भेटायला येतोय. आई नक्कीच लग्नाचा विषय काढेल. त्यापूर्वी लतिकानं आपला निर्णय आईला सांगायला हवा. अगदी वेळेवर लतिका कॅफेत पोहोचली. त्याच्या नेहमीच्याच टेबलावर मोहित तिची वाट बघत होता. त्याने लगेचच दोघांच्या पसंतीच्या वस्तू ऑर्डर केल्या. दोघंही थोडी अवघडलेलीच होती. मोहितनं पटकन म्हटलं, लतिका प्लीज घरी चल. घरातली सगळी माणसं तुला मिस करतायत, तुझी आठवण काढतायत. आई तर रोज विचारते. अगं कशीबशी मी तिला थोपून धरलीये, नाहीतर ती कधीची तुझं घरी येऊन तुला घेऊन गेली असती. बोलता बोलता तो भावनाविवश झाला. पुढे तो काही बोलण्याआधीच भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत लतिकानं विचारलं, कधी येतोस मला घ्यायला?
दोघंही हसली. एकमेकांचे हात हातात घेऊन घट्ट धरले. न बोलताच त्यांना एकमेकांचे विचार कळले. दोघांनाही एक वर्षाच्या कोर्टशिपमधले प्रेमाचे सगळे क्षण जसेच्या तसे आठवले. ती दोघं एकमेकांसाठीच आहेत याचा पुन्हा एकदा साक्षात्कार झाला. फक्त प्रेम परिपक्व व्हायला थोडा वेळ हवाय. आता त्यांना सगळं कळलंय. लग्न कधीच एकतर्फी नसतं. लग्न टिकवणं ही दोघांची आणि दोन्ही पक्षांची जबाबदारी असते. मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.